सत्तार साहेब, आज तुम्ही हरिभाऊ बागडे यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन केलंय.
मैं झूम कर लेता लेफ्टला.
सहकार बँक आहे, सहकारातलं त्यांचंही मोठं काम होतं आणि तुम्ही त्यांचा सत्कार आयोजित केला, काय सांगाल?
या.
नाही, सन्माननीय महामहिम राज्यपाल राजस्थानचे झाल्यानंतर त्यांचा पहिला वाढदिवस आपल्या जिल्ह्यामध्ये साजरा होऊ लागला आणि जिल्ह्याचे सुपुत्र म्हणून त्यांचा वाढदिवसामध्ये आपल्या बँकेचा जो सालोबादप्रमाणे त्यांचा योगदान आहे ते स्वर्गीय सुरेशदादा पाटील असेल, रामकृष्ण बाबा असतील, हे असतील, आमचे मित्र कल्याणरावजी काळेसाहेब असतील, या लोकांनी ज्या सहकार क्षेत्रामध्ये मदत केलेली आहे, सहकार क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांचा हित, शेतकऱ्यांचे संबंध ठेवून त्यांचा त्यांनी आतापर्यंत जीवनाच्या अनेक ऐंशी वर्षापर्यंत संघर्ष केला, त्याचा कुठंतरी बँकेच्या वतीने लाखो शेतकरी त्याचे सभासद आहे आणि त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ते माजी संचालक आहे. त्यांचा यासाठी सन्मानसाठी आम्ही विनंती केली आणि हरिभाऊ बागडे साहेबांनी त्याला आम्हाला तारीख दिली, वेळ दिला. आज त्यांचा सन्मान आणि सत्कार पुऱ्या जिल्ह्याच्या वतीने सर्व पक्षीय आम्ही घेणार.
राज्यात पावसाचा धुमाकूळ सुरू आहे, पण आपल्याला बऱ्यापैकी जिल्ह्याला दिलासा मिळाला असं चित्र आहे.
मुंबईमध्ये
तुम्ही पण आढावा बैठक घेतली होती.
खरं आहे ना, कारण की पंधरा ऑगस्टच्या पूर्वी आपण पाहिलं तर परिस्थिती गंभीर होती. पंधरा ऑगस्टच्या नंतर या चार दिवसामध्ये सातत्याने पाऊस पडला आणि पाऊस पडल्यामुळे शेतकरी थोडाफार समाधानी झाला. काही ठिकाणी नुकसान पण झालेलं आहे, काही ठिकाणी अनेक शेतकरी त्यांच्या शेतामध्ये पाणी गेला, नदीच्या काठावरचे काही शेती त्याच्यावर मोठे नुकसान झालेलं आहे. निश्चित मी मुख्यमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांना आणि कृषी मंत्र्यांना विनंती केली की आपण ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेले असतील त्या त्या ठिकाणी पंचनामा करण्याचे आदेश द्यावे, जेणेकरून शेतकऱ्याला दिलासा मिळेल.
बरं. दुसरा विषय म्हणजे तुम्ही टंचाईच्या संदर्भातली आढावा बैठक घेतली होती, तर हे पावसाचं प्रमाण म्हणजे आधी दुष्काळ राहतो ना, अचानकच पाऊस सुरू होऊन जातो, त्यामुळे मग शेतकऱ्यांचं नुकसानच होतंय का? तुम्ही कृषी मंत्री होतात, काय भूमिका आहे?
नाही, खरं म्हणजे शेतकरी बांधवांच्या ज्या संकट येतो, आसमानी संकट, कधी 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 वेळेवर पाऊस न पडणं, पाऊस पडल्यानंतर जास्त पाऊस पडणं, अशा अनेक अडचणी आणि त्या अडचणीमधून शेतकरी बांधव आपला मार्ग काढतो, रक्त जाळतो, घाम गाळतो आणि आपल्या कष्टाने आमच्या सर्व जनता जनार्दनांचा पोट भरण्याचा केंद्रबिंदू आमचा शेतकरी बांधवच आहे. कारण की त्याच्या कष्टामुळं आम्ही जो आज आपण पाहतोय का आज जी परिस्थिती आपल्या जिल्ह्यामध्ये काही गावं सोडली तर अनेक गावामध्ये पावसाचा फायदा झाला.
दुसरा प्रश्न, आताही पाऊस पडल्यानंतर अनेक शेतकरी म्हणतायत की त्यांना एकतर नुकसान भरपाई द्या, पीक विमा द्या आणि तिसरी मागणी आहे त्यांची कर्जमाफी करा. कर्जमाफीसाठी तुम्ही जास्त आग्रही आणि अग्रेसिव्ह आहात, आता काय भूमिका आहे?
आणि आमच्या पक्षाची आणि विशेषतः आमचा जाहीरनामा, वचननामा याच्यामध्ये शेतकरी बांधवांची कर्जमाफी हा वचन दिलेला आहे आणि ते दिल्याप्रमाणे सरकार, मला वाटतं एक अजितदादा बोलले योग्य वेळेस, मुख्यमंत्री बोलले योग्य वेळेस, तर योग्य वेळेस कर्जमाफी निश्चित होईल अशी मला शंभर टक्के खात्री आहे. आणि शेतकरी बांधवांनी आता या सध्याच्या परिस्थितीमध्ये हवालदिल न होतं सरकारवर विश्वास ठेवावा.
तुम्ही
अशा कठीण परिस्थितीमध्ये शेतकरी जे आहेत ते अपेक्षेनं बघतात तुमच्याकडे की तुम्ही कधी मंत्रिपदावर याल आणि न्याय
नाही, असं असं काही कोणीही बघत नाही आणि मीही बघत नाही. मी आहे ज्या ठिकाणी एकदम सुखी आहे. जे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय एकनाथजी आणि आदरणीय अजितदादा या तिघांचा मिळून सरकार चांगलं चालू आहे. सरकारचं कामही चांगलं आहे आणि हे चांगलं काम चालावं आणि शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी हीच मला माझा सरकारचा आमदार म्हणून मी विनंती आहे.
पण अडीच वर्ष संपत येत आहेत ना आता लवकरच.
आता अडीच वर्षानंतर काय होईल ते तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनाच माहीत आहे, पण आता सर्वाला आशा असते आणि त्या आशेप्रमाणे वागायला पाहिजे.
तुम्हालाही आशा आहे?
तुम्ही अं, पीक विमा सुरू केला होता एक रुपयामध्ये, तो बंद केलाय सरकारने आणि साठ टक्के घट शेतकऱ्यांनी पीक विम्यामध्ये केली.
नाही, खरं म्हणजे हे आपण जे महत्वाच्या प्रश्नाला वाचा फोडली ते बरोबर आहे का आम्ही एक रुपयामध्ये पीक विमा केला त्यावेळेस सत्त्याण्णव टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के, नव्याण्णव टक्के पर्यंत शेतकरी विम्याचा फायदा घेत होते. आता सध्या तो बंद करण्याचा सरकारने निर्णय घेतला आणि त्यानुसार साठ टक्के कुठं पन्नास टक्के कुठं चाळीस टक्के कुठं पंच्याहत्तर टक्केपर्यंत ही शेतकरी अजून पीक विमा घेण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीये, कारण की त्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक असते आणि आर्थिक परिस्थिती नसल्या कारणाने दहा हजार कोणाला पंधरा हजार कोणाला वीस हजार रुपये भरावे लागतात आणि भरल्यानंतर त्यांना परत त्या पीक विमा कंपन्याकडेच आपल्याला लढाई लढावी लागते.
घे ना पटकन. माईक लाव. माईक माईक.
तुमच्या माध्यमातून तुम्ही सर्व पत्रकार बांधव त्याला माझ्यापेक्षा जास्त बारकाईने पाहतात आणि त्याला न्याय देण्यासाठी विशेष प्रयत्न मीही करतो, आपणही करतात. मला वाटतं एक रुपयामध्ये पीक
परत सुरू करा करा.
आणि माझा तर विनंती आहे की शासनाने त्या योजनेला परत सुरू करावं, जेणेकरून शेतकरी बांधव जो हवालदिल आहे त्याला न्याय मिळेल.
ठीक.
दुसरं.